नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा बघायला. तुम्हाला वाटत असेल गणपती बाप्पा संपले, अनंत चतुर्दशी झाली, पण अनंत चतुर्दशीच्या नंतर जी संकष्ट चतुर्थी येते तर त्या चतुर्थीला Alibag मध्ये साखर चौथीचा गणपती बसवला जातो. अशी 12 वर्षापासून त्यांची परंपरा आहे. तर आम्ही आलो गणपती बाप्पा बघायला. मग इतकं भारी डेकोरेशन दिसलं ना, खूपच छान. मग गाडी साईडला लावली आणि दर्शनाला निघालो. आणि असा मस्त बॅनर लावलेला तो पण बघितला, खूप भारी बनवलेला डेकोरेशन तर एकच नंबर. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर इतकी भारी आणि सुंदर बनवली आहे ना. मग आम्ही दर्शनाला गेलो आणि साईज्ञाने असं स्वतःला कुंकू वगैरे लावून घेतलं, हळदी पण लावून घेतली आणि देवाला नमस्कार वगैरे करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग मी पण गेले दर्शनाला. कसली भारी डेकोरेशन आणि सुंदर मूर्ती. बाजूला पण छोटीशी एक मूर्ती बसवलेली होती आणि ती पण मस्त. जवळून पूजा करण्यासाठी, बाप्पाला हार वगैरे घालण्यासाठी बाजूला एक ती छोटीशी मूर्ती बसवली होती. इतकं जवळून दर्शन वगैरे झालं, इतकी सुंदर मूर्ती. श्रीमंत दगडूशेठ गणपती पुण्यासारखा सेम सेम असं वाटत होतं गणपती बाप्पा. खूप छान डेकोरेशन, खूप भारी वाटत होतं. जसं काही गणपती बाप्पा पुन्हा आलेत असं वाटायला लागलं होतं. खूप सुंदर डेकोरेशन होतं. हे असं पंखासारखं बनवलं होतं आणि त्याच्यावर लाईट लावले होते, ते खूप छान वाटायला लागलं होतं. आणि दर्शन झाल्याच्या नंतर मग आम्ही प्रसाद घेतला आणि प्रसाद वगैरे खाऊन नंतर पुन्हा फोटोशूट वगैरे थोडंसं केलं, साईडला थांबून फोटो काढल्या. आणि परत आम्ही दुसऱ्या एक ठिकाणी Alibag मध्येच गणपती बाप्पा बसवले, तो पण साखर चौथीचंच आहे आणि त्याचं पण दुसऱ्याच दिवशी विसर्जन होणार होतं. तर त्याच्यामुळं आम्ही आजच बघण्यासाठी तिकडे पण निघालो होतो आणि ते पण जवळच आहे, 1 मिनटाच्याच अंतरावर. आणि मग आम्ही आलो, तो पण गणपती आम्हाला आजच बघायचं होतं. आणि बघता बघता आमचं लोकेशन पण आलं आणि खूप छान बाहेरूनच असं बघून मन प्रसन्न झालं. साखर चौथीचा गणपती बाप्पाचं इथं बॅनर पण लावलेलं होतं ठिकरूळ नाक्यावरती आणि खूप असं मस्त मोठा बॅनर बघून आम्ही पुन्हा बाप्पाच्या दर्शनाकडे निघालो. आणि असं डेकोरेशन इतकं भारी केलं जसं की आपण किल्ल्याच्या मध्येच चाललो आहे. आणि वरती बघितलं तर सेम रायगडावरच्यासारखे छत्रपती शिवाजी महाराज बसल्यासारखे दिसले. आणि हे पहारेकरी किती छान बनवले सगळे डेकोरेशन. 1.5 दिवसाचाच गणपती बाप्पा आहे पण डेकोरेशन असं खूप भारी बनवले. तर चला तुम्हाला मधामध्ये पण दाखवते कसे. आणि मी चप्पल काढूजेपर्यंत साईडमध्ये गेले आणि मला पण बोलवायला लागले, चल ना मम्मी म्हणून. परत मग मी गेले आणि बघते तर मध्ये खूप छान असं गणपती बाप्पा आणि डेकोरेशन पण भारी बनवलं. सगळे किल्ल्याचं, प्रत्येक किल्ल्यांचा एक एक फोटो असं बॅनर काढून लावलेला आहे डेकोरेशनमध्ये. भरपूर असे सगळेच्या सगळे किल्ले लावलेत, किल्ल्यांचे वरती नावं पण लिहिलेले आहेत.
आणि मग आम्ही दर्शन घ्यायला गेलो होतो. थोडंसं समोर गर्दी असल्यामुळं थांबलो आणि परत दर्शन वगैरे झालं. आणि किती छान बाप्पा बनवलेत हे पण. पुन्हा पुन्हा उत्सव असं असल्यासारखं वाटतंय गणपती बाप्पाचा. एकदा झालं तरी पुन्हा नवीन उत्सव आल्यासारखं आहे. आणि इतकी भारी समोर गणपती बाप्पाच्या छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती ठेवली ना, खूपच भारी. असं वाटलं आता आपण रायगडावरच आलो आहे काय. आणि नमस्कार वगैरे करून घेतला गणपती बाप्पाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पण. किती छान मूर्ती आहे. आणि मग आम्ही आणि थोडंसं एक साईडला थांबून नमस्कार केल्यासारखं फोटो काढले आणि परत निघालो. असा होता Alibag मधला साखर चौथीचा गणपती बाप्पा. आम्हा सर्वांना तर हा गणपती बाप्पा खूप आवडला. तुम्हाला पण आवडला का ते सांगा. आणि तुमच्याकडे पण असा गणपती बाप्पा बसवतात का ते पण सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.